राज्याच्या महसूल व वन विभागाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवाडा हे विशेष अभियान सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यभर राबविण्यात येणार आहे प्रधानमंत्री राष्ट्रनेता नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त हे अभियान राबवले जात असून महसूल विभागाच्या सेवा अधिक लोकाभिमुख कार्यक्षम आणि पारदर्शक बनवणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे या अभियानांतर्गत विविध उपक्रम युद्ध पातळीवर राबवले जाणार आहेत जनतेच्या दैनंदिन समस्यांचे निराकरण होईल या सेवा पंधरवाडा अभियानाची अंमलबजावणी तीन टप्प्यांत केली जाणार आहे पहिला टप्पा पानंद रस्ते विषयक मोहीम दुसरा टप्पा सर्वांसाठी घरे उपक्रम तिसरा टप्पा नाविन्यपूर्ण उपक्रम याबाबत सूचना देण्यासाठी कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांच्या दालनात तालुक्यातील तलाटी आणि ग्रामसेवक यांची बैठक पार पडली असून या बैठकीत तहसीलदार सावंत यांनी उपस्थितांना या, या अभियानाबद्दल माहिती दिली असून अभियान यशस्वी करण्यासाठी मार्गदर्शन केले आहे या संदर्भात तहसीलदार महेश सावंत यांनी अधिक माहिती दिली आहे माननीय महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आणि मान्य महसूल मंत्री महोदयांनी जी सी घेतली त्यामध्ये दिलेल्या सूचना मान्य पालकमंत्री महोदयांच्या सूचना आणि मान्य जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत जे शासनाचे आदेश प्राप्त झालेले आहेत त्या अनुषंगाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजेश्व अभियानांतर्गत कोपरगाव तालुक्यामध्ये कोपरगाव तहसील अंतर्गत, कोपर कोपर अंतर्गत। दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस माननीय भारताचे पंतप्रधान राष्ट्रनेता नरेंद्रजी मोदी साहेब यांचा वाढदिवस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त तेव्हा पंधरवाड्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे या पंधरवाड्याचं आयोजन करताना तीन टप्प्यामध्ये आपण कार्यक्रम राबवणार आहोत त्या संदर्भात आज आपली प्रिपरेटरी बैठक घेण्यात आलेली आहे सर्व तलाठी सर्व ग्रामसेवक सर्व अधिकारी यांना त्या पद्धतीच्या सूचना देखील आपण दिलेल्या आहेत पहिला टप्पा जो आहे याच्यामध्ये टप्पा क्रमांक एकमध्ये सतरा सप्टेंबर सप्टे ते बावीस सप्टेंबर या कालावधीमध्ये पानंद रस्ते विषयक मोहीम राबवण्यात येणार आहे शासनाने जे आत्ताच नुकतेच जी आर काढलेले आहेत त्या अनुषंगाने ग्रामीण भागातील रस्त्यांना नंबर देण्याचा प्रोग्राम देखील आपण या कालावधीमध्ये घेत आहोत त्याचबरोबर निस्तारपत्रक आणि वाजिबूल अर्ज हे जे दफ्तर आहेत त्याबरोबर एक फच जे जप्तर नवीन आपण नमुना गाव नमुना तयार करणार आहोत त्या अनुषंगाने सर्वांना सूचना दिलेल्या आहेत त्याची प्रिपरेटरी तयारी देखील आपल्या सर्व तलाट्यांकडनं करून घेतलेली आहे आणि त्यासाठी प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतच्या स्तरावर आपण ग्रामसभेचं आयोजन केलेलं आहे त्याचे आदेश देखील आपण निर्गमित केलेले आहेत उद्या दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सर्व ग्रामपंचायतींमध्ये ग्रामसभा आयोजित केलेली आहे त्यामध्ये या याद्यांचं गावातील रस्त्यांच्या याद्याचं वाचन होणार आहे यामध्ये सर्व सरपंच सर्व लोकप्रतिनिधी सर्व ग्रामपंचायत सदस्य आजी माजी सदस्य यांनी त्यामध्ये स सक्रिय सहभाग नोंदवावा अशी प्रशासनाची विनंती आणि आवाहन सर्वांना आहे टप्पा क्रमांक दोनमध्ये सर्वांसाठी घरे हा मान्य पंतप्रधान महोदयांचा जो संकल्प आहे त्या अनुषंगाने त्यासाठी पूरक उपक्रम आपण राबवणार आहोत आणि टप्पा क्रमांक तीन जो आहे यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रमा अंतर्गत आपण तालुक्यामध्ये जेवढ्या गावाच्यामध्ये सातबारा आहेत त्यामध्ये जे पुनर्वसनाचे सातबारा आहेत वर्ग दोनचे ते वर्ग एक करणे त्या व्यतिरिक्त कुळ कायदा कलमाच्या कलम अन्वये ज्या ठिकाणी नोंदी आहेत अशा सातबाराची तपासणी करून त्या सातबाराचे वर्ग एकमध्ये रूपांतर करण्यासाठीची प्रक्रिया राबवणे या दोन्ही गोष्टी आपण करणार आहोत त्या अनुषंगाने सर्व जनतेला नागरिकांना माझं आव्हान आहे की आपण या अभियानामध्ये आपण सक्रिय सहभाग नोंदवावा त्याचबरोबर जिवंत सातबारा मोहीम राबवण्याच्या अनुषंगाने देखील अद्याप आपण कारवाई करत आहोत त्या अनुषंगाने गाव पातळीवर ग्राम महसूल अधिकारी ग्रामविकास अधिकारी कृषी सहाय्यक यांच्या समन्वयातून सर्व सातबारा जिवंत करण्याचं आपण काम देखील या टा मोहिमेच्या दरम्यान राबवणार रा आहोत